स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत नगरपरिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांची बदली झाली असून नांदेड जिल्ह्यातील देगलूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण हे आता कर्जतचे मुख्याधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. गारवे यांची आता रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर नगरपरिषद मुख्याधिकारी म्हणून नेमणूक झाली आहे. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागांतर्गत अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबतचं परिपत्रक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून आदेश जाहीर करण्यात आले. एक वर्षांपूर्वीच कर्जत नगर परिषदेचा कार्यकाळ संपुष्टात आला. या काळात प्रशासक म्हणून मुख्याधिकारी वैभव गारवे हेच कामकाज पाहत होते. काही काळ त्यांनी माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून अतिरिक्त जबाबदारी देखील पार पाडली. परंतु कर्जतचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांची कारकीर्द चांगलीच गाजली. कर्जत संघर्ष समितीनं केलेल्या आंदोलनामध्ये कर्जत नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश करण्यात आला. या सर्व बाबींना खतपाणी घालण्याचं काम पालिका प्रशासक म्हणून मुख्याधिकारी वैभव गारवे करीत असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. दरम्यान वैभव गारवे यांची आता रत्नागिरीत बदली झाली आहे. त्यामुळे आता नव्यानं रुजू होणारे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांच्याकडे कर्जतची सुज्ञ जनता मोठ्या अपेक्षेनं पाहत असून नवनिर्वाचित मुख्याधिकारी कर्जतच्या नागरी समस्या सोडवण्यात यशस्वी होतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.